एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर जी डी मल्होत्रा, मीनाक्षी टाटा, लक्ष्मी गोल्ड आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने देशातील स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आले आहे.
यानंतर स्वागताध्यक्ष माननीय राजेंद्र काका फाळके साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. आदरणीय प्राचार्य डॉक्टर नगरकर साहेब यांना विनंती आहे की आपण या संमेलनाचे.
या साहित्य संमेलनाचे हे तिसरे वर्ष. मुंबई विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या लेखिका समीक्षक डॉक्टर वंदना महाजन या संमेलनाच्या अध्यक्ष आहेत. राज्यातील साहित्य क्षेत्रातील सर्व नामांकित साहित्यिक या संमेलनासाठी आलेले असून लेखिका व विचारवंत किरण मोघे या ठिकाणी प्रमुख उद्घाटक म्हणून उपस्थित होत्या. या साहित्य संमेलनाचे खास निमंत्रक आमदार रोहित पवार हे आहेत. या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष म्हणून राजेंद्र फाळके असून याचे खास निमंत्रक म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर हे आहेत. देशातील पहिल्या व एकमेव साहित्य संमेलनाचा आमच्या G news चॅनलने आढावा घेतला आहे. जे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन आहे ते अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील दादा पाटील महाविद्यालयामध्ये या ठिकाणी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे आणि हे या साहित्य संमेलनाचं तिसरं वर्ष आहे. आपण जर पाहिलं तर या साहित्य संमेलनाची सुरुवात आज कर्जत शहरामधून ग्रंथदिंडीने झालेली आहे. माझ्या पाठीमागे हे सर्व साहित्य क्षेत्रातील मान्यवर आणि नामवंत आहेत. स- सावित्रीबाई फुले अ, यांच्या या ठिकाणी अ, ही व- प्रतिमा आहे आणि तिचं पूजन या ठिकाणी करून म त्यांची या ठिकाणी अ, मिरवणूक कर्जत शहरामधून काढण्यात आली आणि हे साहित्य संमेलन देशामध्ये कुठेही नाही, पहिलं आणि रयत शिक्षण संस्थेमध्ये देखील हे पहिलं मा साहित्य संमेलन या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी साहित्य संमेलनाच्या ज्या त्यांचं या ठिकाणी आपण संवाद साधणार आहोत. मुंबई विद्यापीठाच्या त्या आहेत, उत्कृष्ट साहित्यिक आहेत, समीक्षक आहेत, साहित्य क्षेत्रामध्ये मोठं नाव आहे आणि या ठिकाणी त्यांचं त्यांच्या अध्यक्षतेखाली साहित्य संमेलन पार पडत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त या संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. सावित्रीबाई फुलेंचं जे कार्य सुरू झालं ते मुळात शिक्षण प्रतिबिंब जे आहे ते मला इथे दिसतं आहे. आणि मुख्यतः कालपासून इथे आल्यानंतर जे वातावरण मी इथलं अनुभवलं की कर्मवीरांचं जे शिक्षणाविषयक स्वप्न होतं ते स्वप्न आज ह्या पद्धतीने त्याचा वटवृक्ष जो आहे तो झालेला दिसतो आहे. आणि पुढच्या काळामध्ये हे जे सगळं आहे ते सांभाळून ठेवणं आणि त्याच्यात वाढ करणं ही एक अपेक्षा ह्या निमित्ताने आपण करायला हरकतच नाही आहे. आणि मुख्यतः स्त्रिया आणि शिक्षण आणि त्याच्यानंतर साहित्य ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रिया एकमेकाशी संबंधित आहेत की शिक्षणानंतर स्त्रिया लिहायला लागल्या आणि त्याच्यातून मग जे काही लिहिलं गेलं म्हणजे अगदी सावित्रीबाई फुले, त्याच्यानंतर ताराबाई शिंदे, त्याच्यानंतर मुक्ता साळवे, इथून ते आज ज्या लेखिका लिहित आहेत तिथपर्यंतचा जो हा सगळा प्रवास आहे तर ती चर्चा आज ह्या महाविद्यालयामध्ये होते आहे, हे खूप महत्त्वाचं आहे.
हे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनाचं सलग तिसरं वर्ष याचे जे संयोजक आहेत या दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर यांनी हा देशातील पहिला आणि अनोखा उपक्रम राबवला आहे. त्यांच्याशी संवाद साधूया. साहेब, काय संकल्पना आहे आणि यामधून काय नेमकी प्रेरणा खऱ्या अर्थानं तुम्ही महाराष्ट्रातील सावित्रीच्या लेकींना देऊ इच्छित आहात?
भारताच्या इतिहासातील तीन जानेवारी हा दिवस एक क्रांतिकारक दिवस आहे. समस्त महिलांच्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश निर्माण करून त्यांना आत्मविश्वास देण्यासाठी आणि उंच भरारी घेण्यासाठी जे शिक्षण हवं असतं, उजाळा द्यावा म्हणून हे स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन दादा पाटील महाविद्यालयाच्या या दालनामध्ये तीन वर्षांपासून सुरू झालेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या प्रेरणेतून उभं राहिलेलं हे महाविद्यालय आहे, रयत शिक्षण संस्थेचं हे महाविद्यालय आहे आणि म्हणून दोनही ज्या मातृविचारांच्या संस्था आहेत, एकीकडे सत्यशोधक समाज असेल आणि दुसरी रयत शिक्षण संस्था, या खरं तर दोन्ही भगिनी आहेत आणि दोन्हींचं विचारांचं एक नातं आहे आणि म्हणून त्या बांधिलकीतून या ठिकाणी हे अखिल भारतीय स्वरूपाचं स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन सुरू केलेलं आहे.
सावित्रीच्या लेकींसाठी जे साहित्य संमेलन आयोजित केले आणि त्याच्यामध्ये खास करून अनेक विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या सावित्रीच्या लेकींची वेशभूषा केलेली आहे. आपण त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत.
या ठिकाणी आज स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन होत आहे महाविद्यालयामध्ये. तुम्ही वेग वेशभूषा केली आहे आणि कोणती वेशभूषा केली आहे आणि या संमेलनाबद्दल, या आयोजनाबद्दल काय वाटतं? सावित्री सावित्रीच्या लेकींची खऱ्या अर्थानं काय प्रतिक्रिया आहे?
आज सावित्रीबाई फुले जयंती म्हणजे आज वेशभूषा करण्याचा अर्थ असा की ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आम्हाला शिक्षण मिळालं, ज्यांच्या अर्थ ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आज मी इथे बोलू शकते, त्यांच्यामुळे आज आम्ही सामान्य आज प्रत्येक घरातली सामान्य मुलगी शिकू शकते त्या सावित्रीबाई फुले. आज मी जी वेशभूषा केली ती रा राणी लक्ष्मीबाईंची केलेली आहे. म्हणजे त्या कशा धाडशी, शूर, रणरागिणी म्हटलं तरी चालेल त्यांना. तर दूर फिरंगी की करने की जी सबने मन में ठानी थी, ज चमक उठी सन सत्तावन में वह तलवार पुरानी पुरानी थी, खूप लढा खूप लढी मर्दानी होतो तो झाशीवाली राणी थी. हे आमचं कॉलेज दादा पाटील महाविद्यालय खऱ्या अर्थाने पहिल्यांदीच ज स्त्री पहिल्यांदी स्त्री साहित्य शिक्षक संमेलन आमच्या कॉलेजमधून सुरू सुरू झालं, हे आम्हाला अभिमानास्पद आहे.
बरोबर, आपण जर पाहिलं तर देशातील पहिलं स स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं दादा पाटील महाविद्यालयामध्ये या ठिकाणी सुरू झालं आणि या निमित्ताने एक संदेश संपूर्ण देशाला या महाविद्यालयाच्या माध्यमातून अहिल्यानगर जिल्ह्यातील या, या ठिकाणी कर्जतच्या भूमीतून दिल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, अहिल्यानगर.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.